नमस्कार, मी नितीन देशमुख, रायगडवासी सी के पी समाजाच्या पनवेल येथे होणाऱ्या स्नेहसंमेलनात आपलं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आज आपण जे मला पाहताय हे पाहण्याची संधी आपल्याला ज्यांनी उपलब्ध करून दिली आणि आपल्या देशाचा Space संबंधीचे जो प्रोग्राम आहे, जो विकास घडला आहे, हे सगळं घडवणारे आपल्या समाजातील बाळाजी आवजी चिटणीस यांचेच वंशज डॉक्टर पद्मभूषण एकनाथ चिटणीस यांनी हे सगळं आपल्याला दाखवून दिलं, यांनी हे सगळं संशोधन केलं आणि त्यांची आज आपण भेट घेणार आहोत आणि त्यांच्याबरोबर आपण त्यांनी केलेल्या संशोधनाबाबत चर्चा करणार आहोत.
Minus fifteen seconds.
L forty accumulator charging completed.
आपण थोडक्यात जरा आपली ओळख सांगा की आपण मूळचे क-, कुठले आणि आपण या संशोधन क्षेत्रात कसे आलात?
हां, मी मूळचा पुण्यातला. माझं शिक्षण पुण्यात झालं एम एस सीपर्यंत आणि माझे वडील डॉक्टर होते. पण मी नंतर एम एस सी नंतर अहमदाबादला गेलो. विक्रम साराभाई आणि डॉक्टर रामनाथन हे दोन सायंटिस्ट होते आणि त्यांनी एक लॅबॉरेटरी सुरू केली होती, अगदी प्राथमिक स्वरूपाची होती. तिथे मी जॉईन झालो आणि तेव्हा मला खूप मोठी स्कॉलरशिप होती शंभर रुपयाची. तर त्या शंभर रुपयात आम्ही तिथे कसेबसे जगत असू आणि आणि त्यातनं त्या लॅबॉरेटरीची सुरुवातच होती, त्यामुळे तिथे काही फारशी साधनं नव्हती. पण ते सगळं आम्ही हस्तगत करून, उत्पन्न करून अवकाशाचा एक कार्यक्रम म्हणजे
पण काका, मला वाटतं विक्रम साराभाईंनी तुम्हाला ज्या वेळेला इकडे घेतलं त्याच्या आधी तुम्हाला अमेरिकेत मोठी संधी आली होती जायची.
नाही, तेव्हा संधी नव्हती आली मला.
हां,
तेव्हा मला आपल्या U P S C, Union Public Service कमिशननी class one job सिलेक्ट केलं होतं मला त्या, आणि तो ऑल इंडिया रेडिओ होता.
दिला होता. हां
पण तो जॉब न घेता मी शंभर रुपयाच्या स्कॉलरशिपवर विक्रम साराभाईंकडे Research करायचं ठरवलं, कारण मला रिसर्चमध्ये इंटरेस्ट होता, सरकारी नोकरीत नव्हता.
हां हां
तर अशी ती सुरुवात झाली. आणि तसं पाहिलं तर ती लॅबॉरेटरी तशी सुरुवातीचाच काळ होता, काही फारशी साधनं नव्हती, लॅबॉरेटरीकडे फार पैसा नव्हता, आम्हालासुद्धा स्कॉलरशिप शंभर रुपयाची मिळायची जेमतेम. आणि अशा सुरुवातीच्या काळात आम्ही ते घ घडवला हा प्रोग्रॅम.
घडवला.
आणि मग काय झालं की आमच्या तले जवळजवळ पंधरा वीस लोक पोस्ट डॉक्टरेट करायला निरनिराळ्या अमेरिकेतल्या इन्स्टिट्यूटमध्ये गेले.
गेले.
कारण आमचं काम इतकं चांगलं झालं की कोणी कॅलिफोर्निया इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, कोणी स्टॅनफोर्डला गेलं, कोणी मी एम आय टीत गेलो. तर असं आमचं. आणि मग आम्ही परत येऊन हा अवकाशाचा कार्यक्रम सुरू केला विक्रम साराभाईंच्या लिडरशिपखाली. आणि ते कारण आमचं जे काम होतं ते कॉस्मिक रेज, आणखी निरनिराळ्या रेडिएशन्स बाहेर न येणाऱ्या, त्याचा आम्ही अभ्यास करत होतो. त्यामुळे जेव्हा Space सुरू झालं, Space टेक्नॉलॉजी सुरू झाली, तेव्हा नॅचरली आम्हाला असं लक्षात आलं की आमचं काम आणखीन पुढे जाऊ शकेल जर आम्ही Space टेक्नॉलॉजीचा वापर केला तर. म्हणून असा एक हा एक उद्देश होता. पण त्याचबरोबर आमच्या हेही लक्षात आलं होतं की आपण आपल्या देशाच्या प्रगतीसाठी, शेतीसाठी, एज्युकेशनसाठी हा या स्पेसचा, कारण आपला देश मोठा आहे, जवळजवळ जर रशिया काढून टाकला तर जो युरोप राहतो तेवढा मोठा हा देश आहे, एवढी खेडी आहेत, तिथे विद्यार्थी आहेत, त्यांच्यापर्यंत तुम्ही पोचणार कसे?
देश आहे.
आणि त्यावेळी इतकं कम्युनिकेशनचं हे प्रसार कमी होता की चायनीज वॉर झाली तेव्हा तीन महिन्यानंतरसुद्धा आपल्या त्यावेळची जी पॉप्युलेशन होती, जी काही चाळीस कोटी वगैरे असेल, त्यातल्या वीस टक्के लोकांच्यापेक्षा जास्त लोकांना याची काही माहिती नव्हती.
म्हणजे भारत चीन युद्धाची माहितीच नव्हती.
हां, तर म्हणजे आमच्या हे लक्षात आलं की आपण जर कम्युनिकेशनच्या दृष्टीने इतके मागासलेले आहोत तर आपण या नवीन माध्यमातनं कसे खेड्यापाड्यापर्यंत पोचू शकतो, विद्यार्थ्यांना कसं शिक्षण देऊ शकतो, शेतकऱ्यांना कशी माहिती देऊ शकतो, आपण मान्सूनचा अभ्यास करू शकतो Space टेक्नॉलॉजीच्यानी.
मागे
कारण तेव्हा त्या वेळेत सत्तर ते ऐंशी टक्के आपलं जी डी पी हे ॲग्रिकल्चरमधनं होतं आणि आपण तेव्हा फूड इम्पोर्ट करत होतो पी एल फोर एटीच्याद्वारे.
होतं
तर अशा परिस्थितीत आपल्याला शेतीची क्रांती करायचीच होती आणि ती ती माहिती जरी लॅबॉरेटरीत Research झाले, पुसा इन्स्टिट्यूट वगैरे दिल्लीत होत्या, ती माहिती तुम्ही लोकांच्यापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत कशी पोहोचवणार हा एक प्रश्न होता.
पोचवायचं
आणि जे खेड्यातले विद्यार्थी आहेत, तीन चार लाख खेडी आहेत, त्यातले विद्यार्थ्यांना शिक्षण कसं देणार, तुम्ही आपल्या शिक्षकांना ट्रेनिंग कसं देणार,
मग हे जे श्री श्रीहरिकोटा आणि हे जे Space स्टेशन आपण शोधली, ही शोधताना आपल्याला काय अडचणी आल्या?
हां, नाही तशा, कारण एक तर सांगायचं म्हणजे आम्ही हैदराबादला गेलो होतो एक बलूनचे एक्सपेरिमेंट करायला, तर तेव्हा मी जाऊन त्या हैदराबादच्या सेक्रेटरिएटमध्ये जाऊन सांगितलं, आम्हाला साधारण ह्या भागात एक स्टेशन तयार करायचं आहे, तर तुम्ही आम्हाला मदत कराल का? तर त्यांनी आम्हाला खूप माहिती देऊन हे केलं. मग माझ्या लक्षात आलं की श्रीहरिकोटा जागा चांगली आहे. मग मी मार्चमध्ये हे झालं, एप्रिलमध्ये मी जाऊन श्रीहरिकोटाला भेट दिली.
मग त्यावेळेला तुम्ही तिथे Space स्टेशन डेव्हलप करताना सायकलवरून पार्ट नेलेत?
नाही, ते त्रिवेंद्रमला.
त्रिवेंद्रमला.
पहिल्यांदा मी एक लहानसं रॉकेट, साउंडिंग रॉकेट ज्याला म्हणतात, लहान रॉकेट्स असतात, ती नासाच्या मदतीने सुरू केली.
हां. हं.
तेव्हा रशियाने आम्हाला कॉम्प्युटर वगैरेची मदत केली दिली, हेलिकॉप्टर दिलं होतं आणि फ्रान्सनी भरपूर मदत केली होती. तर हा Space प्रोग्राम आपल्या देशाने व सबंध कन्सिव्ह करतानाच इंटरनॅशनल कॉपरेशनमधनं कन्सिव्ह केला.
हां.
आणि आम्ही तेव्हा काय होतं की कोल्ड वॉर होती आणि कोल्ड वॉरमध्ये रशिया आणि अमेरिका यांनी हे तयार केले होते अग्निबाण. ते खूप म्हणजे they were nuclear powered. तर आमचा काय देश उद्देश होता की जर हे दोन देश एका बरोबर आले आणि इंडियाला मदत केली तर इंडिया हे त्रिवेंद्रमला थुंबाच्या ब ह्याच्या चांगली एक युनायटेड नेशन्स स्पॉन्सर्ड अशी जागा निर्माण करू शकेल.
हं.
कारण त्यावेळी काय होतं की जे सगळी जी रॉकेटची स्टेशन्स होती ती वरच्या विषुववृत्तावर नव्हतीच, सगळी नॉर्थला होती.
हां.
आणि त्यामुळे आपल्या देशाचं काय वैशिष्ट्य आहे की ह्या देशातनं आपल्या सदर्न टिपमधनं आपला जरी कन्याकुमारी आहे हा जवळ साडेआठ डिग्री विषुववृत्तापासून आहे नॉर्थला, पण मॅग्नेटिक इक्वेटर म्हणजे पृथ्वी हे मॅग्नेट पण आहे आणि त्याचा जर तुम्ही इक्वेटर काढलं, north pole magnetic, south pole magnetic, equator magnetic, तर ते मॅग्नेटिक इक्वेटर आपल्या देशातनं जातं, थु थुंब्याच्या जवळपास आहे ते.
हां.
तर तिथनं फार मजेदार गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतात, संशोधन करायला मिळतात. आणि त्याचबरोबर आपण दक्षिणेकडे बघून तिथले तारे वगैरे ॲस्ट्रॉनॉमी जे जास्त प्रभावीपणे करू शकतो. तर त्यामुळे इतर देशांनासुद्धा, अमेरिकन सायंटिस्टना, रशियन सायंटिस्टना, फ्रेंच सायंटिस्टना, जॅपनीज सायंटिस्टला तो एक फार अट्रॅक्टिव्ह हे झाला. आणि त्याचबरोबर म्हणजे आपल्या लोक सायंटिफिक लिडरशिपने हे पण केलं की इंडियन ओशन एक्सपिडिशन चालू होतं इंटरनॅशनल. आणखीन <coughs> आपला देश पाहिला तर इकडे हिंदी महासागर आहे, इकडे अरेबियन सी आहे, इकडे बे तर ह्याच्या दृष्टीने फार मजेदार सिच्युएशन्स होता, मिट्रॉलॉजिकल, मॅग्नेटिक सगळ्या दृष्टीने, आणि Research करायला ही फार चांगली जागा होती.
अरबी आहे,
त्यामुळे सगळे सायंटिस्ट इंडियात येऊन बघत होते. तर ही जागा सिलेक्ट करण्यात आमची स्ट्रॅटेजी होती की लोक, आणि त्यामुळे एकदा इंटरनॅशनल कॉपरेशन सुरू झालं, रशिया मदतीला आलं, अमेरिका मदतीला आलं, फ्रान्स मदतीला आलं, त्यामुळे आम्हाला टेक ऑफ फार चांगला झाला.
चांगला मिळाला,
पण हे करत असताना आम्ही सुरुवातीला सायन्स केलं आणि त्याचा खूप फायदा झाला. पण आमच्या लक्षात आलं की आपल्या देशात कम्युनिकेशनची फार अडचण आहे.
अडचण आहे.
आणि दुसरं पण आपल्याला माहिती पुरवायला हा देश, मी म्हटलं की एवढा मोठा आहे, एवढी खेडी आहे, तुम्ही प माहिती पुरवणार कशी? तर कम्युनिकेशनचं उपयोग करायला सॅटेलाईट कम्युनिकेशन हे आयडियल होतं. आणि ते एक तृतीयांश खर्चात तुम्ही जर मीटर नेहमीच्या पद्धतीने केलं तर त्याला जो खर्च लागला असता आणि ज्याला जो वेळ लागला असता, वीस वर्ष हिंदुस्थानात आणखीन त्यावेळच्या की दोन हजार नंतर कधीतरी ऑल इंडिया Television सुरू होईल असं लोकांना वाटत होतं.
हां
तिथे रिपोर्ट्स होते गव्हर्मेंटनी काढलेले. तर त्याच्यावरनं असं आम्ही म्हटलं की हे एक तृतीयांश खर्चात आम्ही सॅटेलाईटच्या थ्रू करू आणि वीस वर्षात करू शकू. तो काळ जो होता साठाचा वीस बा वर्षात, आणि ह्यांची प्रेडिक्शन्स होती चाळीस वर्षाची.
हां
तर आम्ही म्हटले तर ते आपल्या प्राईम मिनिस्टरना इंदिरा गांधींना फार अट्रॅक्टिव्ह वाटलं, कारण त्यांची इमेज जाणार होती ना, छानपैकी सगळं त्यांना लोकांशी बोलता येणार होतं, त्यांना सांगता येणार होतं आणि लोकांना लोकही पाहू शकले असते.
हो.
तर हा जो आमचा विचार होता तो पटला. तर त्यावेळी नासाकडे एक सॅटेलाईट होता आणि आम्ही नासाला म्हटलं, तो फार पॉवरफुल सॅटेलाईट तयार करत होते.
हां.
तो जेव्हा ड्रॉइंग बोर्डवरच होतो तेव्हाच आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि आम्हाला हा दोन वर्षाचा एक्सपेरिमेंटल सॅटेलाईट आहे, आम्हाला एक वर्षासाठी द्या. तर नासा कबूल झाले आणि त्यांना कळलं, कारण त्यांच्याकडे नासाच्या मॅन्डेटमध्ये असं आहे की इंटरनॅशनल कॉपरेशन करायचं, Space प्रोग्राम नुसता अमेरिकन ठेवायचा नाही.
हां. तो इंटरनॅशनल झाला.
तर India was a good partner for them. आणि आम्ही म्हटलं की आम्ही ह्या तुम्ही जर सॅटेलाईट दिला तर आम्ही त्याचा शिक्षणासाठी वापर करू, ॲप्लिकेशन शेतीसाठी वापर करू, आणखीन आम्हाला आमचे सॅटेलाईट बनवायचे आहेत. तर त्यांना वाटलं की अमेरिकन सॅटेलाईट आम्ही विकत घेऊन त्यांना मार्केट वाटलं, तर त्यामुळे त्यांनी त्यांनी पाहिलं की आपला फायदा, म्हणून त्यांनी आम्हाला ए टी एस सिक्स हा सॅटेलाईट जो त्यावेळचा फार पॉवरफुल सॅटेलाईट होता तो दिला.
हां.
आणि त्याच्या थ्रू म्हणजे आता तुम्ही जी डिश अँटेना म्हणता ती आम्ही त्यावेळी त्याची कल्पना केली आणि डिश अँटेना तीन हजार खेड्यात लावली तुम्ही, त्यानंतर वीस वर्षांनी डिश अँटेना शहरात आली.
हां. डिश अँटेना शहरात आली.
तर हे असं जर पॉयनिअरिंग वर्क जे फोरसाईट ह्यांनी, आणि हे अम अमेरिकन लोकांना जास्त आवडलं आणि त्याने आम्हाला खूप हे सॅटेलाईट वगैरे ह्या दृष्टीने मदत केली. त्याचबरोबर मग रशिया पण मदतीला आलं, फ्रान्स मदतीला आलं, जॅपनीज. आणि त्यावेळी काय झालं, आमचे बरेच सायंटिस्ट अमेरिकेत निरनिराळ्या युनिव्हर्सिटीत गेले होते, परत आले होते. तर ते आमचे कॉन्टॅक्ट्स होते, माझे कॉन्टॅक्ट जॅपनीज सायंटिस्ट बरोबर जे माझ्याबरोबर एम आय टीत होते, असे कॉन्टॅक्ट्स असल्यामुळे आम्हाला त्यांनी येऊन इथे आमच्याबरोबर एक्सपेरिमेंट केले. तर हा जो फायदा झाला तो फा आणि त्यामुळे समज लोकांना पटलं की हा Space ही लढाईची गोष्ट नाही, ही त्याचे peaceful uses of outer space. मग युनायटेड नेशन्सनी एक कॉन्फरन्स केली, पहिली conference for peaceful uses of outer space. आणि मग त्याचे अध्यक्ष झाले सायंटिफिक अध्यक्ष विक्रम साराभाई झाले. आणि ती सगळी कार्यक्रमाची तयारी करायची, त्याचं प्लॅनिंग करायचं, त्याचं डिझाईन करायचं, कशी कॉन्फरन्स करायची, कोणाला बोलवायचं, कोणाची मदत घ्यायची, हे काम सगळं मी केलं त्यावेळी विक्रम साराभाईंच्या.
हे किती साली साधारण?
हे अडुसष्ट साली, एकोणीसशे अडुसष्ट.
एकोणीसशे अडुसष्ट.
आणि आपला पार कार्यक्रम बासष्ट साली सुरू झाला. पाच सहा वर्षात आपण हे केलं होतं. आणि त्याचवेळी आम्ही तिथे पण सांगितलं होतं की सॅटेलाईट कम्युनिकेशन आम्ही वापरून आम्ही हिंदुस्थानात सबंध सॅटेलाईटच्याद्वारे माहिती पुरवून हे करू, कम्युनिकेशन पुरवू. टेलिफोन, पूर्वी दिल्लीचा कॉल जर अहमदाबादहून लागला तर आपल्याला लॉटरी लागल्यासारखं वाटायचं. ते आता काय नुसतं कुठेही तुम्ही डायल करू शकता. हे सगळं आम्ही सॅटेलाईटमुळे झालेलं आहे. की तुम्ही आता मला मुलाला पॅरिसला कॉल करायचं तर नुसतं बटणं फिरवली की तो कॉल लागतो.
तुम्ही अब्दुल कलामांची नियुक्त निवड केलीत, तो काय किस्सा आहे?
हां, नासाने आम्हाला जे मदत करायचं तर आम्ही दहा लोक ट्रेनिंगला पाठवले होते आणि त्याच्यात हा यांचा एक ॲप्लिकेशन होता कलामांचा.
हां हां.
तर आम्ही, मी साराभाई, मी आणि एक मूर्ती म्हणून आमच्या त्या अहमदा त्रिवेंद्रमच्या स्टेशनचे Director होते, ते असे केम्ब्रिज अमेरिकेत बसलो होतो एम आय टीच्या तिथे. तर तो ह्यांचा अर्ज आला होता कलामांचा आणि ते मूर्ती साराभाईंना काय म्हणत होते की आपण ह्याला घेऊया. तर साराभाईंनी ते कागद माझ्याकडे आणि म्हणे चिटणीस जरा बघ हा कसा वाटतो तुला. तर मी त्यांना बघितलं, वीस एक मिनटं त्यांचं सबंध बायोडेटा पाहिला आणि विक्रम साराभाईंना म्हटलं आपण ह्याला घेऊया. एवढं झालं, मग त्याला घेतलं.
मग त्यांच्या नंतर तुमच्याकडे ते आले, मग त्यांच्या ह्याच्यातनं तुम्ही आणखीन काय काय केलं?
हां, मग त्यांना नासात पाठवलं ना, नासात ट्रेनिंगला पाठवलं.
हां
आणि मग विक्रम साराभाईंनी त्यांच्याकडे सॅटेलाईट लॉन्च व्हिकलचा प्रोजेक्ट सोपवला की जो पहिला आपला भारताचा सॅटेलाईट जो गेला.
हां.
आणि यात मुख्य सांगायचं म्हणजे पहिल्या वेळी मग साराभाईनंतर गेले आणि धवन आले होते, तर त्यांच्या काळात काय झालं की पहिला जो प्रयत्न झाला तो टोटल फेल्युअर झाला होता. तर म्हणजे ह्याच्यात सांगायचं की अपयशाला न घाबरणारी जी संस्था आहे त्याला ISRO म्हणतात. की तेव्हा ते प्रोफेसर धवन होते, सगळे वर्तमानपत्रकार होते ते. तर त्यांनी धवननी सांगितलं कलामला, तू आता मागे जा, मी ह्यांना तोंड देतो.
त्यांना फेस मी करतो.
हां, आणि त्यांनी पत्रकारांना सांगितलं की ही काय सोपी गोष्ट नाही, इथे फेल्युअर होणारच आणि आम्ही नक्कीच यशस्वी होऊ.
मग दुसऱ्या वेळी जो रॉकेट जेव्हा सक्सेसफुल झालं आणि सॅटेलाईट लॉन्च केला तेव्हा ते प्रोफेसर धवन यांनी सांगितलं, कलाम आता जाऊन त्यांना भेट आणि त्यांना उत्तरं दे. म्हणजे ह्यात जी लीडरशिप असते, म्हणजे कलामांना सुद्धा उचलून धरणारे त्यांच्या अपयशाच्या वेळी असे आमचे एक एक लीडर्स होते आणि त्यातनं आम्ही पण असेच लीडर्स झालो. ह्या लीडरशिपचं महत्त्व या Space प्रोग्राममध्ये फार आहे, इक्विपमेंटचं नाही. हे सगळे साधनं मिळतच राहतात किंवा आपण उत्पन्न करू शकतो, पण ह्या अपयशातनं मोठे मोठे प्रोजेक्ट, मंगलायन, अरे किती सगळं सगळे रशियन फेल झाले, अमेरिकन्स फेल झाले, चायनीज फेल झाले, पण आपले लोक पोचले. म्हणजे ह्यात एखाद्या वेळेस त्यांनाही फेल्युअर आलं असतं.
हो.
आपले मोदी होते तेव्हा नुकतेच प्राईम मिनिस्टर झाले, तेव्हा त्याचे मंगळयान पोचत होतं.
हो.
तर आमचे लोक म्हणत होते, सर तुम्ही येऊ नका, इथे सगळ्या ह्या देशांचा फेल्युअर झाला आहे, आपलं काय होतं माहीत नाही. तर ते म्हणले, मी स्पेसचा पण मुख्य आहे, तुमचं फेल्युअर ते माझं फेल्युअर. आणि म्हणून ते गेले तिथे आणि त्या लकीली आपण, लकीली म्हणजे आपली टेक्नॉलॉजी चांगली असल्यामुळे पोचलो आणि कमी खर्चात पोचलो.
चांगली असल्यामुळे आपण
तेव्हा मग असा हे असं असे खूप प्रसंग आहेत की
हां, आता जर पाहिलं तर आताची जी तरुण पिढी आहे ही पिढीमध्ये आज पालकांच्याही मनात असतं की आपला मुलगा डॉक्टर व्हावा, आपला मुलगा इंजिनियर व्हावा, हेच सगळ्यांच्या डोक्यात असतं.
हां हां
पण संशोधक व्हावा असं कधी कुणाला वाटत नाही. तर तुम्हाला असं वाटत नाही की आताची जी तरुण पिढी आहे त्यांनी संशोधन क्षेत्राकडे वळावं म्हणून?
हां नाही, मला काय वाटतं मुलांच्या बाबतीत की प्रत्येक मुलांनी शोधलं पाहिजे की आपल्याला काय व्हायचं आहे. हां, पालकांनी त्यांना सांगू नये, कारण एक तर पालकांना नवी जनरेशन गॅप असते, त्यांना पुष्कळ समजत नाही काय व्हावं कसं.
हां.
ते ठोकताळ्याने सांगतात की डॉक्टर हो, इंजिनियर हो, पण त्याच्यापेक्षा त्या मुलाला काय वाटतं, त्या मुलाच्या ह्याच्यात काय पॅशन आहे, पॅशन ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. आणि कोणी कोणी तर म्हणेल की मी फिल्ममध्ये जातो, कोणी म्हणेल मला नाटक करवायचं, कोणी म्हणेल कवी होतो. होऊ दे ना, ही पॅशन जपणं माझ्या मते कुठल्याही तरुण पिढीला महत्त्वाचं आहे. कारण ती नाहीतर काय, तुम्ही काहीतरी नोकरी मिळवता, काहीतरी आपलं घड्याळाकडे बघून कामं करता, ते असं नाही. कारण मला असं वाटतं, मी जे माझं आयुष्य गेलं. मला कधी वाटलंच नाही आपण नोकरी केली. मा जेव्हा मी रिटायर झालो तेव्हा माझी सगळी रजा शिल्लक होती. कधीच
तुम्हाला किती तास दिवसात काम करायला लागायचं?
कामाला काही हेच नव्हतं. स कधी पहाटे पाचला काम करायचं, कधी दुपार दिवसभर करायचं, मग पुन्हा रात्री करायचं. वेळेत काहीच नव्हतं. आम्ही घड्याळाकडे बघून कधी कामच केलं नाही. आणि कारण काय की कामातच आनंद होता ना. काम ही मौज होती आमच्यासाठी, काम नव्हतंच ते. तर त्यामुळे जेव्हा मी रिटायर झालो तर सगळी रजा शिल्लकच होती. एकशे ऐंशी दिवस का काहीतरी जास्तीत जास्त रजा साठवत होती तिथे. असं म्हणजे मला काय वाटतं की माझं आयुष्य फार आनंदात सुखात गेलं. आणखीन I would not exchange that for any other job.
पण या संशोधन क्षेत्रात आणखीन संधी आहे ना? तरुणांना जर आले तर त्यांना संधी आहे का?
आमच्यापेक्षा आता खूपच, आ तेव्हा संधी नव्हती, पैसे नव्हते, आपल्याकडे इक्विपमेंट नव्हती, त्यातनं केले. आता भरपूर पैसे आहेत, भरपूर साधनं आहेत आणि आता तुम्ही क कुठेही करू शकता. आता माझ्या मुलाचंच उदाहरण द्यायचं तर सांगतो. तो I I टीत होता, फिजिक्स घेतलं, पी एच डी करायला अमेरिकेत गेला सरळ मार्गाने. मग त्याला वाटलं की आपण फिजिक्स न करता जेनेटिक इंजिनिअरिंग बायोलॉजी करावं. त्यांनी बदलून अमेरिकेत दुसऱ्या युनिव्हर्सिटीत जाऊन ते केलं आणि जेनेटिक इंजिनिअरिंग होऊन इथे आला कामाला. अमेरिकेत त्याला ठेवून घेत होते. तो म्हणला नाही, मला इंडियात जायचं. इंडियात येऊन त्यांनी आपल्या मलेरियाचं व्हॅक्सिन तयार केलं आणि त्याला इन्फोसिसने पन्नास लाखाचं अवॉर्ड दिलं. म्हणजे हे आता सगळं शक्य आहे. म्हणजे मीच नाही तर माझ्या मुलांना आणि या नेक्स्ट जनरेशनना हवं ते करता येतं. आता कोणी कॉम्प्युटरमध्ये करेल, कोणी जेनेटिक इंजिनिअरिंगमध्ये करेल, कोणी स्पेसमध्ये करेल. आता काहीच हे नाही. म्हणून मला काय म्हणतं की ह्या आपल्या पालकांना हे दिसत नाही. मी सगळ्या म्हणजे कुठल्याही जातीच्या कुठल्याही धर्माच्या लोकांना, कारण माझ्याकडे सिलेक्शनचं इतकं हे होतं साराभाईंच्या ह्याच्यामुळे की मी कोणालाही पिकअप करून हे करायचा. एक मुलगा होता, तर माझा कलीग आला आणि म्हणला, अरे आम्ही तेव्हा फर्स्ट क्लासशिवाय पी एच डीला मुलं घेत नव्हतो, फर्स्ट क्लास एम एस सीला पाहिजे. त्याला पास क्लास होता, बाकीचं करिअर बी एस सीचं वगैरे चांगलं होतं. तर माझा कलीग आला आणि तो म्हणला, अरे चिटणीस, हा अर्ज चांगला आहे, आपण पण फर्स्ट क्लासशिवाय बोलवतच नाही, आपण बोलवूया का त्याला? मी पण पाहिलं, म्हटलं बोलवूया.
त्याचा आम्ही इंटरव्ह्यू घेतला, त्याला सिलेक्ट केला आणि तो नंतर इस्रोचा चेअरमन झाला. त्याचं नाव कस्तुरी रंगन, आमचा विद्यार्थी. तुम्ही स्वतःचं वेड जपा, हाच माझा संदेश मुलांना, की तुला जर ह्याचं वेड लागला ना तर कर तू, काही जे येऊ दे किती वाटेल तेवढ्या अडचणी, पण तुम्ही त्याच्या मागे लागा आणि त्याच्यात सक्सेसफुल व्हा. त्याच्यासारखं समाधान तुम्हाला दुसरं कधीही मिळणार, कशातही मिळणार नाही. हाच माझा संदेश.
पाहिलं ना, आपल्याला जे आवडतं ते आपण केलं तर आपण निश्चितच जीवनामध्ये यशस्वी होतो. आपल्याला जे आवडतं ते करण्याचा मार्ग थोडासा खडतर आहे, आपल्याला कष्ट करावे लागतात, पण ते कष्ट केल्यामुळे आपला स्वतःचा विकास जसा होतो, आपण यशस्वी जीवनात यशस्वी होतो, तसंच आपलं राष्ट्रही आपण यशस्वी करू शकता. त्या त्याचप्रमाणे जर आता आपल्या तरुणांनी विचार केला आणि आपल्याला आवडेल तेच केलं तर आपण निश्चित यशस्वी व्हाल आणि आपल्या राष्ट्रालाही पुढे नेऊ शकाल. धन्यवाद.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर प्रेस करें.